मित्रांनो, आमची शाळा लहानपणीची पाचवी, सहावी, सातवी, आठवी, दहावी. लाईक करा आपल्या यूट्यूब चॅनलवर,
चड्डी घालायची पुरीच्या खिडकीत हसायच्या वयसलेला.
लाईक करा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आमची शा लहानपणीची शाळा आहे दादांनो. बघा आमची शाळा कशी श्री नंदादेवी विद्यालय. खूपच बदल झाला आहे शाळेचा. यूट्यूबला सबस्क्रायबर केल्याबद्दल आज लय दिवसातून यूट्यूबला व्हिडिओ आहे दादांनो. आमचे खूप शाळा होती. इथं माझा वर्ग होता वर, म्हणजे नववीचा वर्ग. कसं वाटलं वातावरण तर कसं आहे बघा आमच्या शाळेचं वातावरण आज. इकडं बी पच्चीस सहावी सातवी पासून मी दहावी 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 पत्र होतो इथं दादांनो. आणि कसं वाटतंय तर यूट्यूबला सांगा फक्त चॅनलवर. लई दिवसातून लाईक करा प्लीज, प्लीज सपोर्ट करत राहा असं चॅनलवर मदत करीत राहा. आमची शाळा खूप छान होती दादांनो. लई दिवसातून आज शाळेवर आलोय. आणि आमचे श्री नंदादेवी विद्यालय हे माझं शाळेचं नाव आहे. आणि आत्ता आज शाळेवर आलतो. असं कसं वाटला व्हिडिओ तर आपल्या यूट्यूबला मदत केलीस केलीस तर लई बरं होईल दादांना लई. आणि आज हे तर माझे शिक्षण पूर्ण झालं, म्हणजे नववी दहावी नववी पुत्र माझं शिक्षण झालं, परंतु आमचं शाळेतून सुटका झालेली. आणि बघा आमचा वर्ग होता वरला दादांना. ह्या वर्गात मी शिकत होतो. माझी पाचवीपासून ओळख होती इथं. आणि खूप मा लहानपणापासून आम्ही पाचवीला होतो. आणि आता माझं वय झालेलं आहे. आणि आता असं वाटतंय आपण यूट्यूबला व्हिडिओ बनवतो, सोशल मीडियावर व्हिडिओ बनवतो. आणि खूपच छान दादांना आज असं मस्त वातावरण वाटतंय, टकाटक वातावरण वाटतंय. हे मला माहीतच नाही कधी झाडं लावलेत. हे आत्ता झाडं लावलेली आहेत दादांनो, हे आता वेगळी झाडं लावलेली आहेत. ह्याच्या अगोदर लई दिवसातून आज शाळेत आज शाळेत आलोय. म्हणलं एक कसं वाटलं तर आमचा वर्ग खूपच छान होता इथं नववीचा. आणि नववी शिक्षण माझं झालं तर आमचे सर लोक खूप भारी होते इथं. आणि माझं पहिला वर्ग तो का तिथं होता, दुसरा वर्ग इथं होता, तिसरा वर्ग इथं होता. आणि पाचवीपासून म्हणजे दोन हजार पंधरामध्ये मी शाळा सोडलेली इथं. आणि म्हणजे पाचवीपासून बी इथं माझं खरं राजेवाडी शिक्षण इथं झालेलं होतं. खरंच माझं शिक्षण पूर्ण झालं होतं. आणि आज thank you, like करा आपल्या यूट्यूब चॅनलवर. Thank you.